देशात कोणी अशी धडक मारली नसेल तशी धडक मुंबईत मारा, आरक्षणाशिवाय माघारी परतायचं नाही असं आवाहन मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केलंय. यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा आणखी पेटलाय. 20 जानेवारीला जालन्यातील अंतरवाली सराटी येथून पायी निघणारे जरांगे पाटील मुंबईतील आझाद मैदानात तळ ठोकून बसणार आहे. मात्र जरांगेंना मुंबईत यायची वेळ येणार नाही असं मंत्री गिरीश महाजन बोलतायत. एका महिन्यात मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देऊ असंही आश्वासन त्यांनी दिलंय. मात्र जरांगे पाटील आता हट्टाला पेटलेत. दरम्यान मुंबईकडे कूच करण्याचा निर्णय त्यांनी का घेतलाय, यासाठी कशा प्रकारे तयारी करण्यात आली आहे, तर दुसरीकडे सरकारकडून मराठा आरक्षणासंदर्भामध्ये आतापर्यंत काय काय जे आहे निर्णय घेण्यात आलेत तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर.
कसे आरक्षण देत नाही ना तेच बघ. ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. 20 जानेवारीला सकाळी 9 वाजता अंतरवालीतून मुंबईकडं
ही शेवटची लढाई आहे. उद्या एक टीम मुंबईकडे जाणार आहे. संपूर्ण ग्राउंड चेक करण्यासाठी मुंबईतल्या जनतेने सहकार्य करावं. आम्ही ज्या रस्त्यांनी जातोय त्यांनी व्यवस्था करावी. वाहनं उभी करायची आहेत, वाहनाला शक्यतो घर बनवा. 20 जानेवारीला अंतरवाली सराटीतून पायी निघणार. यासह ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांनी मराठे मुंबईच्या दिशेने मार्गक्रमण करतील. जवळपास 10 लाख वाहने मुंबईत येण्याची शक्यताही वर्तवली जाते. डिझेलचा खर्च गावकरी करतील आणि यासह जेवणाची सामग्रीही सोबत आणण्याचं आवाहन जरांगे पाटलांनी केलंय. ओबीसी कोट्यातून जरांगे पाटील मराठ्यांना सरसकट आरक्षण देण्याची मागणी करत असतील तर कोर्टात दाखल केलेल्या क्युरेटिव्ह पिटिशनचा काय फायदा असाही प्रश्न उपस्थित होतोय. एसबीएससी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देण्यात आलं होतं, मात्र 50% वर मर्यादा ओलांडल्याने प्रकरण कोर्टात गेलं आणि सुप्रीम कोर्टानं आरक्षण रद्द केलं. मराठा समाज मागास नसल्याचं कारण देत आरक्षण रद्द करण्यात आलं. मात्र सरकारने दाखल केलेल्या क्युरेटिव्ह पिटिशनमुळे मराठा आरक्षणाला किंचितसा मार्ग मोकळा झालाय. कोर्टात असलेल्या क्युरेटिव्ह पिटिशनवर जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले, त्यांचं यावर काय मत आहे ते देखील पहा.
सगळेचे सगळे सरकारने क्युरिटी पिटिशन सुद्धा या मराठ्यांच्या एकजुटीमुळे आणि आंदोलनामुळे दाखल केलेली. फक्त सरकारकडे आपलं म्हणणं एकच आहे की ते नाकारलेलं नाहीये मराठ्यांनी, ते सुद्धा मराठी घेतलेलं आहे त्यांनी, घेतील सुद्धा, पण ते ओपन कोर्टात जाणार आहे का, ते टिकणार आहे का? इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतं 50% वर गेलं की उडालं. मग जर ते ओपन कोर्टात गेलं तर त्याचं त्या अहवालाचं वाचन होणार आहे पुन्हा, मग मात्र ते चॅलेंज होणार नाही, ते टिकल सुद्धा आणि मग शंका आम्हाला शंकाही नाही, मग ते टिकण्याची शक्यता सुद्धा आहे. ते मराठे घेण्यास त्या मराठ्यांना काही हरकत नाही, मराठे घेतील सुद्धा. पण सरकारनं ते स्पष्ट केलं की ते ओपन कोर्टात होणार आहे आणि ज्या त्रुटी भरायच्या सांगितल्या होत्या त्या त्रुटीसह कोर्ट सगळं मान्य न्यायालय ऐकून घेईल आणि त्यानुसार न्याय मिळणार आहे. परंतु ते स्पष्टीकरण होत नाही, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की त्या लफड्यात पडण्यापेक्षा तो ही क्युरिटी पिटिशनही याच मराठ्यांच्या एकजुटीमुळे दाखल झाली. ते गोरगरिबांचं श्रेय आहे, ते सुद्धा क्युरिटी पिटिशनचं काही सगळं श्रेय गोरगरीब मराठ्यांचं. मला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, त्यावरच आम्ही ठाम आहे. त्यासाठी 20 जानेवारीला सकाळी 9 वाजता अंतरवालीतून मुंबईकडं मराठे कूच करायला लागलेत. पायी मराठ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, घरी थांबू नका.
सरकारने क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केलंय, ते सुद्धा मराठ्यांनी नाकारले नाहीये, मात्र ते कोर्टात टिकणार का? इंदिरा सहानी केसचा दाखला यावेळेस जरांगे पाटलांनी दिला. यासह मराठ्यांना ते आरक्षण घेण्यास हरकत नाही, मात्र कोर्टात आरक्षण टिकेल का याबद्दलचं आश्वासन सरकार देणार का, असा प्रश्न जरांगे पाटील यांनी उपस्थित केलाय. या संदर्भात स्पष्टीकरण मिळत नसल्यानं जरांगे पाटील यांनी क्युरेटिव्ह पिटिशन संदर्भामध्ये थोडक्यात आपलं विधान केलंय. क्युरेटिव्ह पिटिशन, मागासवर्ग आयोगाचा निकष, कुणबी नोंदी सापडलेल्यांना जात प्रमाणपत्र देण्याची सोय असा मार्ग सरकारतर्फे काढला जातोय. मात्र आता जरांगे पाटील मुंबईत आल्यानंतर पुढील कामे कशी होणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दलची प्रत्येक अपडेट, सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.